नमस्कार मित्रांनो. व्लादिमीर पुतीन इंग्लिशमध्ये फारसं काही बोलत नाहीत आणि त्यामुळे ते काय बोलतात हे त्याचं पूर्ण भाषांतर उपलब्ध असल्याशिवाय आपल्याला समजत नाही. आत्ता जग एका वळणावर आहे. आपल्याला माहिती आहे, कधी डेन्मार्कमध्ये, कधी पोलंडमध्ये, कधी रोमेनियामध्ये रशियाचे ड्रोन आकाशात दिसायला लागलेत. त्याच्याविरुद्ध कसं लढायचं, काय करायचं हे ठरवण्यासाठी युरोपीय देशांच्या नेत्यांच्या बैठकांवर बैठका होत आहेत. दुसरीकडे इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये शांतता करार किंवा शांतता करारपेक्षा युद्धविराम घडवण्यासाठी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प प्रयत्न करत आहेत. भारत आणि अमेरिका यांच्यातलं व्यापारी युद्ध थांबण्याचं नाव घेत नाही आहे. अमेरिकेतलं अंतर्गत राजकारण तापलेलं आहे आणि या सगळ्याबद्दल व्लादिमीर पुतीन यांना काय वाटतं, ते काय बोलतात हे ऐकणं एक पर्वणी होती. अर्थात ऐकता आलं नाही कारण ते रशियन भाषेमध्ये बोलले, पण त्यांच्या भाषणाचा सविस्तर वृत्तांत आता उपलब्ध झालेला आहे. भारतीय माध्यमांनी त्यातला भारताशी निगडीत असलेला भाग त्याला जास्त प्रसिद्धी दिली, परंतु बाकीच्या विषयांबद्दलही पुतीन काय बोलले ते समजून घेणं महत्त्वाचं आहे. वल्दाई फोरम नावाचा एक मंच असतो, जसं आपल्याकडे आपलं परराष्ट्र मंत्रालय रायसिना डायलॉग दरवर्षी आयोजित करते, त्याच प्रकारे नोवोग्राडच्या इथे एक वल्दाई नावाचा मोठं सरोवर आहे आणि त्याच्या काठी भरणारी ही परिषद म्हणून त्याला वल्दाई फोरम असं म्हटलं तर 2004 सालापासून ही परिषद आयोजित केली जाते आणि या परिषदेमध्ये व्लादिमीर पुतीन यांनी भाषण केलं. आधी भारताबद्दल ते काय बोलले ते समजून घेणं आवश्यक आहे. व्लादिमीर पुतीन यांनी एका प्रकारे अमेरिकेला गर्भित इशारा दिला. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की भारत जे काही तेल रशियाकडनं घेतोय ते केवळ आर्थिक निकषांवर स्वस्त मिळतंय म्हणून घेतोय आणि जगात कोणीही अशी गोष्ट करतं की एखादी गोष्ट स्वस्त जिथून मिळेल तिथे तो घेतो आणि त्यासाठी जर भारतावर तुम्ही दबाव टाकत असाल, भारतावर आर्थिक निर्बंध टाकत असाल तर भारताची जनता दुधखुळी नाही आहे. भारताची जनता हे सगळं बघते आणि जर असे प्रयत्न कोणी केले, म्हणजे थोडक्यात अमेरिकेने केले, तर भारतीय जनता त्याच्याबद्दल आपला तीव्र आक्षेप, आपली नाराजी व्यक्त करेल. नरेंद्र मोदी हे एक चाणाक्ष राजकीय नेते आहेत, त्यांना जनतेची नाडी कळते आणि त्यामुळे ते याबाबत योग्य तो निर्णय घेतील. जर भारताने रशियाचं तेल घेणं बंद केलं तर भारताला नुकसान होईल. किती नुकसान होईल याचा काही अंदाज असेल तर तो 9-10 अब्ज डॉलर इतकं नुकसान होईल असं म्हटलं जातं. भारताने जर रशियाचं तेल घेणं बंद केलं नाही आणि अमेरिकेचे निर्बंध सुरू राहिले तरी भारताचं नुकसान होईल हे पुतीन म्हणले आणि तेही नुकसान साधारणतः 9-10 अब्ज डॉलर असेल.
आणि त्यामुळे पुतीन यांचं म्हणणं होतं, जर तेवढंच नुकसान होणार असेल, साधारणतः सारखंच नुकसान होणार असेल, तर आपल्या पाठीचा कणा भारतासारखा देश का मोडेल? आपला आत्मसन्मान भारत कशाला सोडेल? आणि त्यामुळे त्यांनी अमेरिकेला अप्रत्यक्षपणे सुनावलं की भारतासारख्या देशावर तुम्ही जो दबाव टाकत आहात त्याचे योग्य परिणाम होणार नाही. पण केवळ एवढ्यावरच पुतीन थांबले नाहीत. पुतीन यांनी अमेरिकेतल्या अंतर्गत राजकारणावर भाष्य केलं, त्यांनी युरोपच्या रशियाला घेरण्याच्या प्रयत्नांवर भाष्य केलं, त्यांनी नुकतीच फ्रान्सनी रशियाचं तेलवाहू जहाज, म्हणजे रशियावर निर्बंध असल्यामुळे रशिया ज्याला ग्रे शॅडो फ्लीट म्हणतात, म्हणजे त्या बोटी, तेलवाहू जहाजं ही कोणाच्या तरी दुसऱ्याच्याच नावावर नोंदलेली असतात आणि त्याच्याद्वारे रशियाच्या तेलाचा व्यापार होतो आणि जुनी जहाजं असल्यामुळे ती पटकन त्याची एंट्री कोणाला दिसत नाही. तर अशीच एक बोट, असंच एक जहाज, तेलवाहू जहाज फ्रान्सनी अडवलं आणि ते तेल पकडलं. त्याच्याबद्दल पुतीन यांनी फ्रान्सला सुनावलं की अशा प्रकारच्या गोष्टी हे सागरी चाचे करतात, आंतरराष्ट्रीय वॉटर्स, इंटरनॅशनल वॉटर्समध्ये, म्हणजे आंतरराष्ट्रीय समुद्रात तुम्ही अशा प्रकारे कारवाई करत असाल तर ही वाटमारी आहे आणि जर तुम्ही वाटमारी करत असाल तर त्याचे परिणाम होऊ शकतात. त्याच्यासाठी आम्हाला युद्ध लढायची गरज नाही. पण थोडक्यात त्याने सांगितलं की आम्ही देखील अशाच प्रकारची वाटमारी करू शकतो. त्यांनी युक्रेन युद्धाबद्दलही सविस्तर आपलं मत व्यक्त केलं. त्यांचं म्हणणं आहे की ज्या प्रकारे युक्रेन युद्ध चालू आहे ते नेटो देश त्याच्यामध्ये सहभागी आहेत, त्याच्यात उडी मारायची गरज नाही आहे. पण हे नेटो देश आहेत, युरोपीय देश आहेत, अमेरिका, हे सगळे मिळून युक्रेनला सगळ्या प्रकारचा इंटेलिजन्स माहिती पुरवत आहेत. जसं भारत पाकिस्तान दरम्यान ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान चीननी पाकिस्तानला real time data, live data पाकिस्तानला उपलब्ध करून दिला होता आणि त्याच्यामुळे पाकिस्तानशी लढताना भारताला नंतरच्या काळात सावध भूमिका घ्यावी लागली होती. तशाच प्रकारे सगळी माहिती, त्याची रणनीती, शस्त्रास्त्र, म्हणजे फक्त सैनिक स्वतःचे पाठवत नाहीत, बाकी नेटो देश पूर्णपणे या युद्धामध्ये सहभागी आहेत आणि आम्ही हे बघतोय. त्यांचं म्हणणं आहे की जेव्हा आता तुम्ही युक्रेनला टॉमाहॉक मिसाईल्स, जी अमेरिकेची अतिशय ॲडव्हान्स, म्हणजे आपलं जसं ब्रह्मोस आहे तसं त्यांच्या टॉमाहॉक मिसाईल्स जर तुम्ही युक्रेनला देणार असाल तर त्याचा वेगळा अर्थ होतो. पुतीन यांचं म्हणणं होतं की या मिसाईल, ही क्षेपणास्त्र अमेरिकेच्या सैनिकांच्या मदतीशिवाय ऑपरेट करता येत नाही. जर तुम्ही ही युक्रेनला दिलीत तर याचा अर्थ असा होतो की अमेरिकेचं सैन्य युक्रेनमध्ये या गोष्टी तैनात करून ही क्षेपणास्त्र चालवेल आणि मग यातनं सगळे संदर्भ बदलतात.
युरोपीय देशांकडनं, पाश्चिमात्य माध्यमांकडनं सातत्याने असं सांगण्याचा प्रयत्न केला आहे की पुतीन हे कागदी वाघ आहेत, ते त्यांची ताकद नाही आहे, रशियामध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड असंतोष आहे आणि औटघटकेचे सोबती आहेत, त्यांच्याविरुद्ध बंड होईल, कशा प्रकारे रशियाचं प्रचंड नुकसान होत आहे. म्हणजे आपण कोण खरा वाघ आहे, कोण खरा मर्द आहे, ही अशी चर्चा फक्त भारतातच आणि महाराष्ट्रातच आणि मुंबईतच होते नाही, असं आंतरराष्ट्रीय राजकारणातही पुतीन हे कागदी वाघ असल्याचं. आणि मग पुतीन म्हणले ठीक आहे, मी जर कागदी वाघ आहे तर माझ्याविरुद्ध एकटा युक्रेन लढत नाही आहे, नेटो सगळे देशांचे देखील त्यांना मदत आहे आणि असं असूनही रशिया त्याची म्हणजे रशिया बाजी पलटवत आहे. अर्थात हा प्रत्यक्षात हे काही रशियाचे ॲडव्हान्सेस किंवा रशिया युक्रेनला मागे चेपते हे खूप 5 किलोमीटर 2 किलोमीटर इकडे तिकडे, याच्या पलीकडे रशियाला आत्ता यश मिळत नाही आहे. पण पुतीन यांचं म्हणणं आहे की एवढे सगळे नेटो देश आणि मी एकटा असून जर सगळ्यांशी लढतोय आणि यांना मागे चेपतोय तर याचा अर्थ म्हणजे युरोपीय देश आणि नेटो पण सगळे पेपर टायगर आहेत, ते पण कागदी वाघ आहेत, नाहीतर मग मी खरा वाघ आहे. म्हणजे या दोनपैकी एक गोष्ट असू शकेल, पण एवढे सगळे देश मिळून जर माझ्या विरुद्ध लढत असतील तर मी काही पेपर टायगर नाही आहे. त्याच्यात त्यांनी आण्विक चाचण्यांबाबतही गर्भित इशारा दिला. अमेरिका आणि रशिया यांच्यामध्ये दीर्घ पल्ल्याची अण्वस्त्र किती तैनात ठेवायची, काय करायचं याच्याबद्दल करार होता, त्या कराराची मुदत आता संपत आली आणि पुतीन यांनी अप्रत्यक्षपणे अमेरिकेला सुनावलं की जर अमेरिका या अण्वस्त्रांबाबत करार न करता स्वतःहून काही निर्णय घेत असेल, अण्वस्त्र परीक्षण करण्याचे प्रयत्न जर जगात चालू असतील, अर्थात त्यांचा इशारा अमेरिकेकडेच होता, तर रशिया ही गप्प बसणार नाही, रशिया देखील अशाच प्रकारच्या गोष्टी करेल. म्हणजे पुन्हा एकदा अण्वस्त्र चाचणी स्पर्धा, अण्वस्त्र स्पर्धा रशिया आणि अमेरिकेमध्ये सुरू होईल याच्याबाबत त्यांनी गर्भित इशारा दिला. अमेरिकेतल्या अंतर्गत प्रश्नांबाबतही त्यांनी मत व्यक्त केलं आणि कुठेतरी अमेरिकेच्या समाजामध्ये खास करून ट्रम्प समर्थकांमध्ये जे दोन गट पडलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांनी बोट घालून, मोदी, नरेंद्र मोदी कायम उदाहरण देतात की गाडीत बसमध्ये बसल्या बसल्या सीटला कुठेतरी भोक असेल हे असेल तर आपले भारतीय लोकांची वाईट सवय असते की त्या भोकामध्ये बोट घालायचा आणि तो कापूस जेवढा बाहेर काढता येईल का तर चाळा म्हणून, तशाच प्रकारचा चाळा पुतीन यांनी केलेला आहे. पुतीन यांनी चार्ली कर्कच्या निधनाबद्दल, त्याच्या हत्येबद्दल गंभीर शोक व्यक्त केलेला आहे. पुतीन यांचं म्हणणं आहे चार्ली कर्कला दिवसाढवळ्या भर सभेत मारण्यात आलं, ते लाईव्ह लोकांना दिसलं आणि याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट होते की अमेरिकेमध्ये अंतर्गत किती मतभेद आहेत आणि खरी लढाई अंतर्गत आहे, म्हणजे अमेरिकेची लढाई बाहेर नाही आहे तर अंतर्गत आहे.
आणि अशा प्रकारे जर गोष्टी होत असतील तर त्यांनी अमेरिकेबद्दल काळजी व्यक्त केली, पण ही काळजी ट्रम्प यांना लागू होणारी होती, कारण ट्रम्प यांच्या बऱ्याच समर्थकांना वाटतं की हे युक्रेन युद्ध आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये ट्रम्पचं किंवा अमेरिकेचं काही काम नाही आहे. अमेरिकेने आपल्या अंतर्गत प्रश्नांकडे लक्ष द्यायला पाहिजे. ट्रम्प स्वतः याच मुद्द्यांवर निवडून आले, पण निवडून आल्यानंतर कदाचित नोबेल पारितोषिक मिळवण्याच्या इच्छेमुळे कदाचित आपलं म्हणणं कोणी टाळू शकत नाही, कोणी पाडू शकत नाही हा अहंकार असल्यामुळे ट्रम्प यांना आता रशियाबाबत कडक भूमिका घ्यावी लागते आणि ते रशियाविरुद्ध अधिकाधिक निर्बंध टाकायचा प्रयत्न करतात की माझं तुम्ही ऐकत नाही म्हणजे काय. आणि त्याच्यात पुतीन यांनी अमेरिकेच्याच राजकारणात ट्रम्प यांना घरचा आहेर दिलेला आहे. त्याबाबत त्यांनी जी अलास्कामध्ये परिषद झाली आणि त्याच्यातली जी चर्चा झाली त्याच्याबद्दलही त्यांनी भूमिका घेतलेली आहे. त्यांचं म्हणणं होतं या परिषदेत काहीच चर्चा झाली नाही, फक्त युक्रेनचं युद्ध कसं थांबवता येईल एवढ्यावरच आमची चर्चा झाली, पण अमेरिकेबरोबर चर्चा करण्याचे बरेच मुद्दे आहेत आणि यातल्या कोणत्याच मुद्द्यावर सविस्तर चर्चा काही अमेरिकेबरोबर झाली नाही, अशी भूमिका पुतीन यांनी घेतली. युरोपबद्दल त्यांनी काळजी व्यक्त करताना त्यांनी सांगितलं की युरोपीय देशांना वेड लागलं आहे, ते राईचा पर्वत करतायत आणि सारखे ज्या प्रकारे त्यांच्या बैठका चालू आहेत, कधी डेन्मार्कमध्ये भेटतात, कधी स्पेनमध्ये भेटतात, कधी जर्मनीमध्ये भेटतात, त्याच्यातनं दिसून येते की युरोपीय देशांची टरकली आहे. आम्ही काही कोणाला धोका नाही आहोत, स्वीडन फिनलंड यांना काही धोका नाही आहोत, पण असं चित्र उभं केलं जातं आहे आणि त्याच्यामुळे फिनलंड आणि स्वीडन आता नेटो देशामध्ये सहभागी, नेटो गटामध्ये सहभागी झालेले आहेत. पुतीन यांचं म्हणणं आहे हा त्यांचा तोटा आहे, ते जेव्हा तटस्थ होते तेव्हा त्यांना फायदा होता, आता तुम्ही नेटोमध्ये सहभागी झालात त्यामुळे तुम्ही स्वतःच्या कपाळावर आता लेबल लावून घेतलेलं आहे. त्यांचं हे देखील म्हणणं आहे, हा देखील युरोपला इशारा आहे की तुम्ही ज्या प्रकारच्या गोष्टी रशियाविरुद्ध करताय, युक्रेनमध्ये करतायत, त्याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट दिसते की ते म्हणजे तुम्ही घाबरलेले आहात, तुम्हाला हे लढाई झेपेलच असं वाटत नाही आहे. पण रशिया देखील या सगळ्या घडामोडींकडे लक्ष ठेवून आहे. रशियाच्या अर्थव्यवस्थेबाबतही ते बोलले आणि त्याच्यात त्यांचं म्हणणं आहे की महागाई नियंत्रण राखणं हे रशियाचं सगळ्यात मोठं लक्ष आहे आणि महागाई नियंत्रणात राखण्यासाठी आर्थिक विकास दराला थोडी कात्री लावता आली, म्हणजे विकास दर थोडा कमी राहिला तरी चालेल, पण सामान्य लोकांना महागाई दर कमी राहिला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. गाझा पट्टीतल्या शांतता कराराबद्दल किंवा युद्धविरामाबद्दलही पुतीन बोललेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की रशियाची कायमच भूमिका राहिलेली आहे की टू स्टेट सोल्युशन म्हणजे इस्रायल आणि पॅलेस्टाईन हे दोन देश व्हावेत आणि त्याच्याबद्दलही की अशा प्रकारचं जर युद्धविराम होत असेल तर रशियाचा त्याला पाठिंबा आहे, पण रशिया या दोन्ही गोष्टींकडे बघतंय. अमेरिका रशियाचं युरेनियम वापरते त्याच्याबाबतही पुतीन यांनी टिप्पणी केलेली आहे.
आणि एकूणच त्यामुळे या सगळ्याच्या बाबतीत जर आपण बघायला गेलात तर पुतीन यांनी रशियाची भूमिका मांडताना रशियाच्या दृष्टीने जग कसं दिसतंय त्याच्याबाबत एक अधिकृत भूमिका घेतलेली आहे. आता हे त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा, प्रत्येक देश त्याचा नेता स्वतःच्या दृष्टीने जे सत्य आहे ते सांगतो, स्वतःची बाजू कशी भक्कम आहे दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्यांचं काही सगळंच्या सगळं म्हणणं खरं आहे किंवा वास्तवाला धरून आहे असं नाही आहे. काही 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 गोष्टी आपल्या जनतेच्या मनातही विश्वास निर्माण करण्यासाठी केल्या जाऊ शकतात. परंतु 6 डिसेंबर असं म्हटलं तर 5 आणि 6 डिसेंबर रोजी व्लादिमीर पुतीन भारतात येणार आहेत. त्यांनी आपल्या अधिकाऱ्यांना सूचना केली की भारत आणि रशिया यांच्यातली व्यापारी तूटही मोठ्या प्रमाणावर वाढत चाललेली आहे, कारण भारत मोठ्या प्रमाणावर रशियाचं तेल घेतो आणि रशिया त्या प्रमाणात भारताकडनं आयात करत नाही. आणि त्याच्यातून त्यांना बहुतेक जाणवलं असं की जर असंच चालू राहिलं तर नाईलाजाने भारताला रशियाचं तेल घेणं कमी करावं लागेल, कारण रशियाच्या तेलासाठी चिनी चलनामध्ये पैसे देणं किंवा इतर देशाच्या चलनामध्ये पैसे देणं हे काही भारताला फार काळ आवडण्यासारखं नाही. आणि त्यामुळे त्यांनी आपल्या अधिकाऱ्यांनाही सूचना केलेल्या आहेत की याबाबत भारताकडनं अधिक माल विकत घ्यावा. चीनही सध्या अशाच प्रकारची रणनीती अवलंबत आहे. पण त्यामुळे एकूण बघता पुतीन यांच्या दृष्टीने जग कसं दिसतंय ते महत्त्वाचं आहे. पुतीन यांनी या भाषणात अनेकांना अनेक प्रकारचे गर्भित इशारे दिलेले आहेत. भारतालाही तो थोडासा इशारा आहे, म्हणजे त्यांनी अमेरिकेच्या नावाने दिला असला तरी त्यांनी भारतालाही इशारा दिलेला आहे की भारतातनं जे रशियाविरोधी भारतात लोक आहेत आणि जे मोदी सरकारवर दबाव टाकायचा प्रयत्न करतायत त्यांचं ऐकून जर तुम्ही निर्णय घेतलात तर बघा भारतीय लोकांना ते आवडणार नाही. हा इशारा भारतासाठी आहे आणि त्यामुळे पुतीन यांचं भाषण खोलात जाऊन समजून घेणं महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.